भारतीय जनता पक्षाचे नेते हर्षवर्धन पाटील लवकरच हातात तुतारी घेणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. पितृपक्षानंतर भूमिका जाहीर करणार असल्याचं हर्षवर्धन पाटील यांनी स्पष्ट केलंय. तर पाटील यांच्या उमेदवारीला Sharad Pawar गटातील काही कार्यकर्त्यांचा तीव्र विरोध आहे. आयात उमेदवाराला संधी नको असा कार्यकर्त्यांचा एकंदरीतच सूर आहे. याच पार्श्वभूमीवर इंदापुरातील खरं तर Sharad Pawar यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांची भूमिका मांडण्यासाठी बारामतीच्या गोविंद बागेत शरद पवारांची भेट घेतली आहे आणि आपलं म्हणणं देखील मांडलंय. त्यावेळेस शरद पवारांनी जो उमेदवार निवडून येईल असाच निवडला जाईल असं आश्वासन दिलंय.
आता उमेदवारांची संख्या वाढली की प्रत्येक तालुक्यात जो इच्छुक असेल त्या संबंधीचा सर्वे स्वतंत्र यंत्रणेच्याकडे करायचा आणि तो सर्वे करून घेताना जो उमेदवार इच्छुक आहे त्याला विचारायचं नाही. सामान्य कार्यकर्ते जे गावागावातले पदाधिकारी म्हणजे कोणी पंच असेल, सरपंच असेल, सोसायटीचा चेअरमन असेल, दूध संस्थेचा पदाधिकारी असेल, अशा लोकांचं मत हे घेऊन त्यांचा सर्वे, लोकांची भावना काय या संबंधीचा या कमिटीच्या पुढे येईल आणि नंतर कमिटी त्या उमेदवाराच्या बद्दलची शिफारस ही करतील आणि त्याचा निर्णय हा घ्यायचा.